नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी बालभारती यामधील धडा पाचवा, धड्याचे नाव आहे मला शिकायचंय, याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ हा प्रश्न आहे, स्नेहा का रडत होती? आणि याचं उत्तर पाहूया. स्नेहा रडत होती कारण बाबा तिला पुढे शिकू देत नव्हते. हे होतं याचं उत्तर. आता आपण पुढचा आ प्रश्न पाहूया. सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला? याचं उत्तर आहे, सरपंचांनी बबलीला पाचवी इयत्तेत प्रवेश घेतला होता. आता पुढचा ई प्रश्न पाहूया. मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले? आणि आता आपण या प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत. तिचे बाबा शाळेत पाठवणार नाही हे समजल्यावर मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी गेले. हे होतं या प्रश्नाचं उत्तर. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. ई, स्नेहाला अतिशय आनंद का झाला? आणि याचं उत्तर आहे, तिच्या वडिलांनी पुढील शिक्षणास परवानगी दिली, त्यामुळे स्नेहाला अतिशय आनंद झाला. हा होता आपला प्रश्न पहिला. आता आपण प्रश्न दुसरा पाहणार आहोत. तीन ते चार वाक्यात उत्तरे लिहा आणि त्यामधील अ हा उपप्रश्न आहे, स्नेहाची आई चिंतेत का पडली? आणि आता याचं उत्तर पाहू, त्याआधी एक लाईक नक्की करा. स्नेहाची आई संध्याकाळी शेतातून परत आली तेव्हा तिने पाहिले की स्नेहा एका कोपऱ्यात बसून रडत होती. रडून तिचे डोळे सुजले होते, त्यामुळे स्नेहाची आई चिंतेत पडली. आता आपण यामधील आ हा प्रश्न पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता आ हा प्रश्न आहे, मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने काय सांगू लागले? आणि याचं उत्तर आहे, तुमची लेक हुशार आहे, तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे, तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या, असे मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने सांगू लागले. आता पुढचा प्रश्न पाहूया. ई, सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले? आणि आता याचं उत्तर आपण पाहणार आहोत. सरपंच म्हणाले की तुझी मुलगी माझ्या बबली एवढीच आहे, मी तिला पाचवी इयत्तेत पाठवणार आहे. आडगावची शाळा इथून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या मुलीबरोबर तुझी मुलगीही एस टीतून जाईल. हे होतं या प्रश्नाचं उत्तर.
आता प्रश्न दुसऱ्यामधील शेवटचा प्रश्न पाहूया. सखारामने शेवटी कोणता निर्णय घेतला? आणि याचा आता उत्तर आहे, स्नेहाचे शिक्षण अपूर्ण ठेवणार नाही, दिवसरात्र कष्ट करीन, रक्ताचे पाणी करीन, पण माझ्या मुलीला मी शिकवीनच. हे होतं या प्रश्नाचं उत्तर. आता पाहणार आहोत आपण प्रश्न तिसरा. त्याआधी मित्रांनो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आता प्रश्न तिसरा आहे, खालील शब्दसमूहांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. यामधील पहिला शब्द आहे, वाक्प्रचार आहे चिंतेत पडणे म्हणजेच काळजी वाटणे. परीक्षा जवळ आल्या पण अथर्वचा अभ्यास न झाल्यामुळे तो चिंतेत पडला. आता आपण दुसरा शब्दसमूह पाहणार आहोत. गहीवरून येणे म्हणजे रडू येणे आणि याचा वाक्यात उपयोग करूया. वसतिगृहात राहणाऱ्या निलेशला आईची आठवण आल्यामुळे गहीवरून आले. आता पाहूया पुढचा वाक्प्रचार. ई आहे डोळे पाणावणे. याचा अर्थ होतो डोळ्यात पाणी येणे आणि याचा आपण वाक्यात उपयोग करूया. पहिल्या दिवशी शाळेत जाताना सुमनचे डोळे पाणावले. आता पुढचा वाक्प्रचार पाहूया. अचंबा वाटणे. याचा अर्थ आहे आश्चर्य वाटणे आणि याचा वाक्यात उपयोग करूया. सोहमने काढलेले चित्र पाहून आईला अचंबा वाटला. आता आपण पुढचा वाक्प्रचार पाहूया. पोटतिडकीने बोलणे. याचा अर्थ आहे मनापासून तळमळीने बोलणे आणि याचा आता आपण वाक्यात उपयोग करूया. मुलांनी खूप शिकावे यासाठी शिक्षक पोटतिडकीने शिकवत असतात. आता आपण पुढचा वाक्प्रचार पाहणार आहोत. रक्ताचे पाणी करणे म्हणजे खूप कष्ट करणे आणि याचं उत्तर पाहूया. सुरेशला शिकवण्यासाठी त्याच्या बाबांनी रक्ताचे पाणी केले. हा होता आपला शेवटचा वाक्प्रचार. आता प्रश्न चौथा पाहणार आहोत. तुम्हाला काय वाटेल ते लिहा. यामधील अ आहे खूप पुस्तके पाहून. आपल्याला खूप पुस्तके पाहिल्यावर काय वाटेल ते लिहायचं आहे. मी लिहिलेलं आहे त्यामधील आवडती पुस्तके वाचण्यासाठी घ्यावी असे वाटेल. आता दुसरं आहे त्यामध्ये बाजारात फिरताना. बाजारात फिरताना आपल्याला काय वाटेल तर आपल्याला खाऊ किंवा नवीन खेळणी घ्यावी असे वाटेल. पुढचा ई आहे आजारी व्यक्तीला पाहून तुम्हाला काय वाटेल? आपण याचं उत्तर लिहूया. त्यांना काही मदत हवी असल्यास विचारावे असे वाटेल. आता आपण पुढचं पाहूया. झोपेत असताना कुणी हाका मारल्या तर? मग आपल्याला खूप कंटाळा येतो, मग आपल्याला काय वाटेल? न उठता अजून थोड्या वेळ झोपावे असे वाटेल. हा होता आपला प्रश्न चौथा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढचा प्रश्न पाचवा आहे, तो तुम्ही तुमच्या व-, वहीत व्यवस्थित लिहायचा आहे. काही संवाद दिलेले आहेत, ते तुमच्या भाषेत तुम्ही कसं बोलता ते तुम्ही लिहायचं आहे. चला तर मग येथेच थांबू, परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत धन्यवाद.